माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
गेली अनेक वर्ष रखडलेल्या मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचे काम तात्काळ सुरू करावे या मागणीसह अन्य प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी या मागणीचे निवेदन खासदार प्रणिती शिंदे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मंत्रालयामध्ये भेटून निवेदन दिले. गेल्या 4 दिवसामध्ये खासदार प्रणिती शिंदे यांनी केलेल्या गावभेट दौऱ्यात पीक नुकसान व घरकुल बांधकामाचा विषय अधिक चर्चेत होता. त्यामुळे तालुक्याभरातल्या प्रश्नावर मुख्यमंत्र्यांना भेटून निवेदन देण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत तालुक्याच्या प्रश्नाचे निवेदन दिले आहे.
म्हणून आमची अशी मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा, सरसकट पंचनामे व्हावे, कारण का ती 65 मिलीमीटरची जी अट आहे ती सांगून मग काही मंडळ घेतात, काही मंडळ घेत नाही, तर ती 65 मिलीमीटरची अट पण रद्द झाली पाहिजे, कारण का तिथे जिथे ते रेन गेज लावतात तिथे पाऊस होत नाही आणि म्हणून म्हणतात 65 मिलीमीटर झाला नाही आणि म्हणून पूर्ण मंडळ त्याच्यातून डावलून. ती मागणी आहे की ती 65 मिलीमीटरची अट जिथे अतिवृष्टी झाली तिथे रद्द करा, सरसकट पंचनामे करा.
हो काका, मागं नका थांबू, मग मागे यायला.
सरसकट पंचनामे झाल्यावर लगेच 15 दिवसात नुकसान भरपाई त्यांना मिळाली पाहिजे, कारण का मागच्या वेळेस जेव्हा असं झालं त्याचे 2 वर्षानंतर पैसे अजूनही मिळाले नाही आहेत. म्हणून ही मागणी आहे. solapur शहरामध्ये ही नैसर्गिक आपत्ती नाही आहे, ही मॅनमेड आपत्ती आहे, कारण का जिथे ड्रेनेजचे पैसे देऊन कोट्यावधी रुपयांची कामं झाली असं दाखवलं गेलं, तिथेच नेमकं पाणी तुंबलं आहे आणि लोक तिथे वाहून जात आहेत, लोकांच्या घरात पाणी शिरलं, अतिशय पूर्णपणे सिस्टम कोलॅप्स झाली. आणि ह्याचं कारण एकच आहे की मागच्या 4 वर्षात यांनी महापालिका निवडणुकाच घेतल्या नाही. जेव्हा निवडणुकाच घेत नाहीत तेव्हा लोकप्रतिनिधी नसतात आणि प्रशासनावर धाक ठेवण्यासाठी कोणीच नसतं, म्हणून प्रशासन मनमानी कारभार करत आहे, फक्त टेंडर उचलत आहे, त्याच्यातून पैसे कसे कमवावं त्याच्याकडे लक्ष आहे आणि म्हणून solapur शहराची ही अवस्था झालेली आहे.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.